श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. ज्या ताईंना शॉर्ट्स व्हिडिओमध्ये चॅनेल ओपन करायचं आहे, शॉर्ट्स व्हिडिओचे काय नियम आहेत हे सगळं पहिल्यांदा जाणून घ्या. कारण काय होतं, आपल्याला शॉर्ट्स व्हिडिओ कसे टाकायचे किंवा शॉर्ट्स व्हिडिओच्या काय नियम आहेत हे काही माहिती नसतं. आपण डायरेक्ट व्हिडिओ टाकायला सुरुवात करतो आणि पुढे गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं, अरे हा नियम तर नव्हता, किंवा कॉपीराईट स्ट्राईक येतो किंवा रियूज कंटेंट असं काही होऊ शकतं. त्याच्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओचे काय नियम आहेत ना, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जर तुमचा काहीतरी बिझनेस असेल तर त्या संदर्भात तुम्ही छोट्या छोट्या क्लिप बनवून शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकू शकता किंवा करमणुकीचे व्हिडिओ बनवू शकता किंवा वेगवेगळे ॲक्टिंग करता, असे बरेच प्रकार आहेत शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, ते तुम्ही बनवू शकता. शॉर्ट्स व्हिडिओमधून आपल्याला लवकर प्रसिद्धी मिळते, आपण लोकांच्यापर्यंत लवकर पोहोचतो, सबस्क्रायबर सुद्धा आपले वाढतात. शॉर्ट्स व्हिडिओवर जर जास्त सबस्क्रायबर असले तर बऱ्याच वेळेला बऱ्याच कंपन्यांचं प्रमोशन आपल्याकडे येत असतं आणि एखाद्या जर कंपनीचं प्रोडक्ट आपण प्रमोट करत असलो तर त्याचा म्हणजे आपल्याला इन्कम मिळतो. प्लस त्याचं म्हणजे लिंक ज्या वेळेला आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो त्याच्याकडून सुद्धा आपल्याला पैसे मिळत असतात. म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आपण प्रमोशन मार्फत जास्त पैसे मिळवू शकतो. पण काय आहे सांगू का, शॉर्ट्स व्हिडिओला रेव्हेन्यू खूप म्हणजे खूप कमी आहे. 1 ते 1,500 व्ह्यूजला 1 पॉईंट, एका डॉलरमधला 1 पॉईंट फक्त मिळतो. प्रत्येक व्हिडिओचा रेव्हेन्यू वेगवेगळा असतो, फक्त एवढं सांगते की रेव्हेन्यू वेगळा असतो. आणि शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला आपल्याला वेळ कमी लागतो, कोणत्याही मोबाईलमध्ये आपण सहज बनवू शकतो. त्यानंतर अपलोड करायला नेटसुद्धा कमी लागतो. आणि लॉंग व्हिडिओला कसं स्क्रिप्ट लिहून ठेवावी लागते, काय सांगायचं एवढं 10-12 मिनिट, ते सगळं आपल्याला त्याच्यावर जास्त वेळ जातो, एडिटिंगला जास्त वेळ लागतो. तसं शॉर्ट्स व्हिडिओचं नसतं, शॉर्ट्स व्हिडिओ पटकन एडिटिंग करता येतं, आपल्याला थंबनेलसुद्धा चांगला अट्रॅक्टिव्ह देता येतं, शॉर्ट्स व्हिडिओ लगेच व्हायरल होऊ शकतात. त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओचे हे फायदे आहेत, पण त्यासोबत आपल्याला रेव्हेन्यूसुद्धा कमी मिळत असतो. 1 जानेवारी 2025 पासून शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आपण 3 मिनिटापर्यंतचे शॉर्ट्स व्हिडिओ बनवू शकतो, असा एक नवीन नियम आलेला आहे. याच्यानंतर 59 सेकंदाच्या आत आपण एखादं म्युझिक वापरू शकतो. जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये दुसऱ्याचे फोटो, ऑडिओ किंवा दुसऱ्याचे एखादं सॉन्ग वापरत असाल तर तुम्हाला कॉपीराईट स्ट्राईक दिला जातो. जर कॉपीराईट स्ट्राईक नको असेल तर ज्याचं आहे त्याची परवानगी घ्यावी लागते आणि म्युझिक घेताना म्युझिकवाल्यांची पण लायसन आहेत ती घ्यावी लागतात. ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिहावं लागतं. त्यावेळेला आपल्याला कॉपीराईट स्ट्राईक किंवा कॉपीराईट येत नाही. शक्यतो तुम्ही काय करा, 1 मिनिटाच्या आत जर सॉन्ग वापरत असाल तर चालेल, पण त्याच्या पुढं जर सॉन्ग वापरणार असाल ना तर यूट्यूब लायब्ररीतूनच म्युझिक घेऊन ते वापरा. आणि काय होत म्हणजे बरेच जण काय करतात, गुगलवरचे फोटो डाउनलोड करतात, गुगलवरचंच म्युझिक डाउनलोड करतात आणि ते व्हिडिओना लावतात. असे प्लीज व्हिडिओ यूट्यूबमध्ये चालत नाही, तरी यूज कंटेंट येतो किंवा कॉपीराईट स्ट्राईक येतो. तुमचा आवाज पाहिजे, कमीत कमी तुमचा आवाज तरी पाहिजे त्यामध्ये. त्यामुळे प्लीज या गोष्टी तुम्ही लक्षात घेत जा. शॉर्ट्स व्हिडिओ जर एखाद्या कंपनीने तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये प्रमोशन त्यांच्या एखाद्या प्रोडक्टचं करायला सांगितलंय तर त्यासाठी मात्र तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो, कारण एका मिनिटाच्या आत त्यांच्या कंपनीचं जे काही आहे ना ते प्रोडक्ट व्यवस्थित वापरून सांगायचं असतं. तुम्ही तर ते व्हिडिओ बघत असाल यूट्यूबमध्ये, यावरून तुम्ही अंदाज घ्या की शॉर्ट्स व्हिडिओवर काम करायचं की लॉंग व्हिडिओवर काम करायचं, हे तुमचं तुम्ही स्वतः ठरवायचं आहे. आणि शॉर्ट्स व्हिडिओ आपल्याला 90 दिवसात 10 मिलियन व्ह्यूज आणावे लागतात, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. जर तुम्हाला हे पटकन म्हणजे मॉनिटाईज करायचं असेल 90 दिवसाच्या आत, तर तुम्हाला रोज न चुकता 2 व्हिडिओ तर टाकलेच पाहिजेत. आणि व्हिडिओची क्वालिटी असू द्या, क्वांटिटी असू द्या, हे सगळं प्रॉपर व्यवस्थितच दिलं पाहिजे. त्याच वेळेला लोक आवर्जून येऊन तुमचा व्हिडिओ बघणार. शॉर्ट्स व्हिडिओला जर तुम्ही म्युझिक वापरत असाल तर ज्या कंपनीचं म्युझिक वापरणार आहात, कारण 15 जुलै नंतर जी अपडेट आलेली आहे त्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे की ज्या वेळेला आपण शॉर्ट्स व्हिडिओचं एखादं म्युझिक वापरतोय, आधीच शॉर्ट्स व्हिडिओचा रिव्हेन्यू कमी असतो, आपल्याला मिळत असतो, त्यातील सुद्धा थोडा भाग त्या म्युझिक कंपनीला जाणार आहे. यावरून विचार करा की तुम्ही म्युझिक किती वापरायचं आणि स्वतःचा व्हॉइस किती द्यायचा. कारण मी बऱ्याच जणांना सांगितले की शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुमच्या काय काय प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही सुद्धा सगळ्यांनी चेक करा. असे जर व्हिडिओ असतील तर आत्ताच प्रायव्हेट करून ठेवा. आता शॉर्ट्स व्हिडिओचे 90 दिवस काउंट कसे करायचे, कारण बऱ्याच जणांचा एवढा मनात गोंधळ आहे आणि मला हा सारखा प्रश्न वारंवार विचारला जातो की ताई 90 दिवस म्हणजे नक्की काय. आता वर्षाचे 365 दिवस असतात, तसे शॉर्ट्स व्हिडिओचे 90 दिवस म्हणजे 3 महिने नाही. तुम्ही काळजीपूर्वक ऐका, शॉर्ट्स व्हिडिओचे 90 दिवस म्हणजे 3 महिने नाही. मी त्यासाठी तुम्हाला एक व्यवस्थित एक लिहून ठेवलेलं आहे, काउंट केलेलं आहे, का तर तुम्हाला पण सांगता यावं म्हणून. तुम्ही जर 1 जूनला शॉर्ट्स व्हिडिओचा चॅनेल चालू करताय तर तुम्हाला 29 ऑगस्टला ना 90 दिवस पूर्ण होणार. बघा लक्षात घ्या, कारण 31 जुलै महिन्यात 31 तारीख आलेली आहे, त्यामुळे तो एक दिवस एक्स्ट्रा वाढलेला आहे. त्यामुळे 29 ऑगस्टपर्यंतच तुम्हाला मुदत आहे 90 दिवसाची, त्या आत तुम्हाला चॅनेल मॉनिटाईज करायचं आहे. त्यामुळं ना शॉर्ट्स व्हिडिओ बनवताना किती तारखेला बनवला आणि किती तारखेपर्यंत आपल्याला एवढं व्ह्यूज आणायचे ते एकदा कॅल्क्युलेशन करून ठेवा. यानंतर जर आता ठीक आहे 1 जूनचं झालं, आता तुम्ही जर दुसरी एखादी तारीख घेतली असेल, जर समजा तुम्ही 25 ऑगस्ट ठीक आहे, 25 ऑगस्टला चॅनेल चालू केलं आहे, तर काय करायचं, 25 ते 31 ऑगस्ट हे 7 दिवस झाले. त्यानंतर सप्टेंबरचे 30 दिवस, ऑक्टोबरचे 31 दिवस आणि नोव्हेंबरचे 22 दिवस आणि पहिले ऑगस्टचे 7 दिवस, असं कॅल्क्युलेशन करून 22 नोव्हेंबरला तुमचा चॅनेल शॉर्ट्स व्हिडिओचा मॉनिटाईज, म्हणजे 90 दिवस तुम्हाला अवेलेबल आहेत. जर 90 दिवसाच्या पुढे गेला किंवा 90 दिवस आला तर इकडचा मायनस होतो, पुढे जसं ॲड होईल तसं इकडून मायनस होत जातो, म्हणजे पुढे पुढे 90 एक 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 दिवस पुढे जाणार. मग बऱ्याच म्हणजे काय होतं, काही काही व्हिडिओंना लाखात व्ह्यूज गेलेले असतात, मग ते व्हिडिओ आपले म्हणजे त्याचा व्ह्यूज धरल्या जात नाहीत, त्या 90 दिवसातून मायनस होत जातात. म्हणून मी सांगत असते की शॉर्ट्स व्हिडिओवर काम करताय ना, तर तुम्ही पहिलं एक लक्षात घ्या, एक टार्गेट ठेवा की आपल्याला 90 दिवसात काही करून 10 मिलियन व्ह्यूज आणल्या पाहिजेत, तरच आपला चॅनेल मॉनिटाईज होईल. नंतर असं काही तिथं म्हणजे तुम्ही व्हिडिओ टाकू शकता, पण जे 90 दिवस आहेत ना, जोपर्यंत 90 दिवसाचा पूर्ण तुमचं टार्गेट असतं ना, त्याच दिवसात तुम्हाला चॅनेल मॉनिटाईज करावा लागतो. त्यामुळे प्लीज शॉर्ट्स व्हिडिओ बनवताना काहीसुद्धा घाबरायचं काम नाही. तुम्ही व्यवस्थित जर मनाची तयारी केली, थोडंसं संयम ठेवला, व्यवस्थित जर लोकांना पटवून दिलं ना, तुम्ही नक्की 90 दिवसात चॅनेल तुमचा मॉनिटाईज कराल. कारण बऱ्याच क्रिएटरांनी केलेलं आहे, तुम्ही सुद्धा करू शकता, तुमच्यात सुद्धा ते आहे. फक्त ना तुम्ही घाबरताय काय होईल का नाही. आपला स्वतःचा कंटेंट असला, आपला स्वतःचा आवाज असला, आपण स्वतः त्यामध्ये व्यवस्थित माहिती दिली असेल तर कशाला घाबरायचं आहे. आज किचनच्या टिप्स बऱ्याच जण देतात, किचनच्या शॉर्ट्स व्हिडिओ बनवतात, ठीक आहे, तुमचे व्हिडिओ चांगले असतात, पण मी सांगताना एक सांगते की तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओला सुरुवात कराल त्या दिवसापासूनचे पुढचे 90 दिवस तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे आहेत व्यवस्थितच आणि लाखात हजारात व्ह्यूज आणायचे आहेत. त्याच वेळेला आपल्या 10 मिलियन व्ह्यूज पूर्ण होतील आणि येतात. एकदा जर तुमचा कंटेंट चांगला असेल ना तर नक्की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचाल.